नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार गिफ्ट, महागाई भत्ता 55 टक्क्यावर, पे ग्रेड प्रमाणे रक्कम जाणून घ्या. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. वर्ष 2025च्या सुरुवातीसोबतच केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक मोठी बातमी येऊ शकते. महागाई भत्त्यात वाढ होण्याची शक्यता आहे. ऑक्टोबर 2024 मधील AICPI निर्देशांकाची आकडेवारी समोर आली आहे आणि त्या आधारे महागाई भत्ता 56% पर्यंत पोहोचू शकतो. म्हणजेच एकंदरीत या 3 टक्क्याची वाढ दिसू शकते. नोव्हेंबर आणि डिसेंबर 2024च्या आकडेवारीची प्रतीक्षा असली तरी नवीन महागाई भत्ता 1 जानेवारी 2025 पासून लागू होण्याची शक्यता आहे. डीए कसा निश्चित केला जातो? महागाई भत्ता AICPI च्या आधारे ठरवला जातो. दर महिन्याला हा निर्देशांक जाहीर केला जातो आणि 6 महिन्याच्या सरासरीनुसार महागाई भत्त्यात वाढ केली जाते. सप्टेंबर 2024 143.3 अंक, ऑक्टोबर 2024 144.5 अंक. या आकडेवारीनुसार महागाई भत्ता 55 टक्क्याच्या पुढे गेला आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबरची आकडेवारी येणे बाकी आहे. नोव्हेंबरचा आकडा 31 डिसेंबरपर्यंत जाहीर व्हायला हवा होता, पण तो लांबणीवर पडला आहे. आता डिसेंबरचा आकडा 31 जानेवारीपर्यंत येईल. नोव्हेंबर आणि डिसेंबरचा आकडा येताच एकाच वेळी जाहीर होण्याची शक्यता आहे. पगारावर 56% डीएचा काय परिणाम होणार? महागाई भत्त्यात दर 1 टक्क्या वाढ केल्यास कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनावर मोठा परिणाम होतो. उदाहरणार्थ बेसिक पे 18,000 रुपये, 53% डीए म्हणजे 9,540 रुपये, 56% डीए म्हणजे 10,080 रुपये आणि फायदा 540 रुपये दरमहा. बेसिक पे 56,100 रुपये, 53% डीए प्रमाणे 29,733 रुपये, 56% डीए प्रमाणे 31,416 रुपये आणि फायदा आहे 1,683 रुपये प्रति महिना. पेन्शनधारकांसाठीही डीएचा दर तसाच आहे, ज्यात त्यांच्या सध्याच्या पेन्शनमध्ये वाढ करण्यात आली आहे. डीएचे फायदे काय आहेत? महागाईला आळा घालण्यासाठी दिलासा. महागाई भत्ता महागाईची भरपाई करतो. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात सुधारणा, यामुळे कर्मचाऱ्यांच्या खर्चयोग्य उत्पन्नात वाढ होते. पेन्शनधारकांना लाभ. पेन्शनवर डीए लागू केल्याने म्हातारपणातही मदत होते. सरकारी तिजोरीवर बोजा. महागाई भत्ता वाढीचा थेट परिणाम सरकारी तिजोरीवर होतो. नवीन महागाई भत्ता 1 जानेवारी 2025 पासून लागू होणार आहे. याची अंमलबजावणी 1 जानेवारी 2025 पासून होणार आहे. मात्र याची घोषणा मार्चमध्ये होणार आहे. साधारणपणे होळीच्या सुमारास सरकार याची घोषणा करते. सध्या 1 जुलै 2024 पासून 53% दराने महागाई भत्ता मिळत आहे. कॅबिनेटच्या मंजुरीनंतर अर्थ मंत्रालय याची अधिसूचना जारी करते. धन्यवाद.